नमस्कार चाळीसगावकरांनो, आज मी उभा आहे चाळीसगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या इथं, की या चाळीसगावला इंग्रज काळापासून असलेलं तहसील ऑफिस आणि त्याच्या बाहेर असलेला तो छोट्या जागेतला सगळी व्यवस्था, म्हणजे स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतर देखील या शहराला एखादी प्रशासकीय इमारत नसावी. एकीकडे आपण जळगाव जिल्ह्यातला हा चाळीसगाव पुढे जिल्हा करावा ही मागणी जोर धरत होती आणि दुसरीकडे इथं कुठल्याही व्यवस्था उभा राहताना दिसत नव्हता. कुठलीही मागणी नुसती मागणी करून होत नसते, तिला तर्कशुद्ध पद्धतीने एका कन्क्लुजनवर आणण्यासाठी त्या पद्धतीने काम करावं लागतं. आज मध्यवर्ती प्रशासकीय इमारत त्याचं एक उदाहरण आहे. मी कुठल्याही गोष्टीला राजकीय स्वरूप देऊन उगीच मोठा आव आणून करण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीला कामातून उत्तर द्यावं ह्या विचाराने काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मी ह्या एवढ्या मोठ्या इमारतीचं उद्घाटन याचसाठी केलं नव्हतं, मला शंभर टक्के विश्वास होता की मी ती माझ्याच कार्यकाळात पूर्ण करणार आहे. आणि म्हणून अगदी कमी कालावधीतली चाळीसगाव तालुक्यातली अगदी प्रशासनाने सुद्धा प्रशासकीय सर्व या ठिकाणी तिचं कौतुक केलं की आम्हाला चाळीसगावचं उदाहरण एक्झाम्पल सेट करावं लागेल. ही अतिशय कमी काळात ही बिल्डिंग उभी राहिली. एका उच्च शिक्षित एम टेक एम एस जो लंडनमधून शिकून आलेला तरुण आहे, त्या तरुणाच्या अधिपत्याखाली ही बिल्डिंग मी उभी केली. आणि एक चांगलं उदाहरण की एकीकडे आज आपण पाहतोय की शासकीय निवासस्थानं, शासकीय बिल्डिंग्स अशा पद्धतीने असतात की तिथं कोणी जीव ओतून काम करत नाही, पण माझं घरचं स्वतःचं काम आहे अशा हिशोबाने मी हीच काय सर्व बिल्डिंग उभ्या करतोय. आज न्यायालयाची इमारत तुम्ही बघा, सगळ्यात कमी कालावधीत न्यायालयाची इमारत उभी झाली, तिचं लोकार्पण झालं, आज तिथं काम चालू झालं. मी तुम्हाला आज फार गोष्टी सांगणार नाही, आठवड्याभरात या चाळीसगावकरांना अनेक सुखद धक्के मी देणार आहे. त्या विषयावर मी लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. आज या इमारतीच्या अनुषंगाने मी आपणाला एक आव्हान करायला आलो आहे की ही इमारत ही तुमच्यासाठी आहे, तुमच्या अनेक समस्यांची सोडवणूक इथून होणार आहे. कधी काळी चाळीसगावला आपण बघायचो तहसील कचेरीच्या बाजूला स्टॅम्प वेंडर बसायचे, स्टॅम्प वेंडराकडनं आपण जर स्टॅम्प घेतले तर आपल्याला स्टेशनजवळ रजिस्ट्रेशनला जावं लागायचं, एवढी सगळी भटकंती करत लागत होती. परंतु आज एकाच छताखाली पहिल्या टप्प्यात आठ शासकीय कार्यालय, बाजूलाच प्रांत ऑफिसचं काम चालू झालं आहे, बाजूलाच मी उपजिल्हा रुग्णालयाचं काम चालू करणार आहे, त्याच्या बाजूलाच आता नाट्यगृह लवकरात लवकर पूर्णत्वास येत आहे, एक्साईजची बिल्डिंग आपण पूर्ण केली, तिचं लोकार्पण पुढच्या आठवड्यात करतो आहे. पी डब्ल्यू डीची इमारत तुम्ही बघा, इंग्रजकालीन इमारत, जुन्या पद्धतीची इमारत, इरिगेशनचं डिपार्टमेंटचं तुम्ही बघा. म्हणजे या तालुक्याला मला असं वाटतं की फक्त चर्चेंचं ग्रहण लागलं होतं आणि ते ग्रहण सोडवण्याचा प्रयत्न मी कामातून करतोय. मला विश्वास आहे की आपण माझी प्रत्येक कृती बघत असाल. मालेगाव रोडचा जर चौक बघितला तर महाराणांच्या नावाने आपण तो चौक तयार करतोय आणि त्या चौकाला तीस दिवसात मी लोकार्पण करायचा संकल्प आज केला आहे. छत्रपतींच्या नावाने, महाराणांच्या नावाने, सेवालाल महाराजांच्या नावाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने किंवा कुठल्याही थोर पुरुषांच्या नावाने फक्त राजकारण करून होणार नाही, जातीपातीचं राजकारण करून होणार नाही. या तालुक्याला एका विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी त्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतील. या बिल्डिंगला मंजुरीसाठी तर पूर्ण करण्यासाठी पुन्हा नवीन सुप्रमासाठी याची प्रक्रिया कशी झाली मी आपल्याला समोर मांडेलच, परंतु मी तुम्हाला आवाहन करतोय की ही एक नवीन दालन चाळीसगावकरांच्या एक स्वप्न हे सत्यात उतरवण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न आहे. तुम्ही या बिल्डिंगच्या लोकार्पणासाठी सर्व परिवारासह हजर राहावं. माझ्या पाठीमागे तुमची फक्त कौतुकाची थाप मला अधिक प्रेरणादायी आणि काम करण्यासाठी प्रवृत्त करते. याचबरोबर या महिन्याभरात आपण अनेक विकास कामांची नुसती भूमिपूजन नाही, इलेक्शन आलो म्हणून भूमिपूजन करायची, नारळ फोडायची आणि पुढे जायचं, या वृत्तीचा कार्यकर्ता मी नाही. मी हिंमतीने सगळ्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांना, प्रशासनाला, सगळ्यांना, ठेकेदारांना सांगितलं, मला तुम्हाला माझ्याच कार्यकाळात कामं पूर्ण करावे लागतील, कुठल्याही परिस्थितीत मी कोणाचं ऐकून घेणार नाही. आणि आज बरीचशी कामं म्हणजे अगदी तुम्हाला स्वप्नवत वाटेल अशा पद्धतीची कामं चाळीसगाव शहरात चालली आहे. रस्त्यांची असतील, ब्रिजेसचे असतील, शासकीय इमारतींचे असतील, विविध प्रमुखांच्या हे एच ओ डींचे डिपार्टमेंटचे असतील. या संदर्भात मी तुमच्याशी आता सविस्तर संवाद साधेलच. अठ्ठावीस तारखेला सायंकाळी पाच वाजता महाराणा प्रताप चौक, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत या ठिकाणी मी आपलं आवर्जून स्वागत करण्यासाठी थांबणार आहे. आणि ही इमारत तुमच्या आणि माझ्या हक्काची एक ओ नवीन ओळख निर्माण करण्याची ही इमारत असेल. आपल्या सर्वांच्या प्रतीक्षेत तुमचाच सगळ्यांचा नम्र सेवक आमदार मंगेश चव्हाण.